नाशिकरोड पोलिस ठाणे हद्दीतील गोरेवाडी परिसरात युवकाचा खून झाल्यानं एकच खळबळ उडाली. गोरेवाडी परिसरात 2 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास कृष्णा दीपक ठाकूर या युवकाचा खून करण्यात आलाय. रात्रीच्या सुमारास मित्रांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून युवकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. रात्रीच्या वेळेस जुन्या भांडणाची कुरापत काढून युवकांनी कृष्णा ठाकूर याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. खुनाच्या घटनेनं नाशिक रोड परिसर हादरला असून युवकांमध्ये किरकोळ कारणांवरून होणाऱ्या वादातून कोयते हल्ले, मारामाऱ्या, जीवघेणे हल्ले असे प्रकार वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड येथील गोरेवाडीत राहणाऱ्या संतोष जाधव यांच्या घराच्या मागे जाधववाडी या ठिकाणी मोईन शेख यांनी मागील भांडणाची कुरापत काढून त्यांच्याकडे असलेले धारदार शस्त्र कृष्णाच्या पाठीमागे खुपसून तसंच त्याच्यासोबत असलेल्या चिराग उर्फ मोगिली बारसे यानं त्याच्याकडील कोयत्यानं कृष्णाच्या पाठीवर वार केले. तसंच प्रकाश उर्फ आशु बारसे यांनी देखील मोईनकडे असलेल्या धारदार शस्त्र कृष्णाच्या पाठीमागे खुपसले. तसंच यश बारसे याने कृष्णाला लाथाबुक्क्यानं मारहाण करून सर्वांनी मिळून त्याला ठार मारलंय. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत रात्रीच संशयित मोईन शेख, उपनगर नाशिक, चिराग उर्फ मोगली बारसे, यश बारसे, प्रकाश उर्फ आशु बारसे या चार संशयितांना ताब्यात घेतलंय. ज्योती मनोज आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.